हां, रेडी.
प्रतिबंधित गुटखा व सुगंधी पान मसाला विक्रीवर प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख सर, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम आणि आमचे कराडचे D Y S P Amol Thakur sir यांनी अ, सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही आमचे तपास पथक आहे कराड तालुका पोलीस स्टेशनचं, त्यांना गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याबाबत सांगितलेलं होतं. असं का अ, गोपनीय माहिती काढत असताना डी बी पथकातील अ, पोलीस अ, गाडे यांना गोपनीय माहिती मिळाली की अ, आपला उंडाळे भागामध्ये अ, हायवे रोडनं एका गाडीमध्ये प्रतिबंधित गुटखा येणार आहे. त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. त्या माहितीचा आम्ही खातरजमा करून आमची अ, तपास पथकाची टीम सोबत पी एस आय भिलारी यांना नेमून त्या ठिकाणी अ, उंडाळे भागामध्ये ट्रॅप लावण्यात आला होता आणि अ, माहि मिळालेल्या माहितीच्या अ, नुसार त्या ठिकाणी एक अ, छोटा हत्ती अ, आला. अ, तो आम्ही आमच्या तपास पथकाचे अ, टीम आणि पी एस आय भिलारे यांनी चेक केला. त्याच्यामध्ये प्रतिबंधित गुटखा पान मसाला मिळून आलेला आहे. जवळपास अ, नऊ लाख अ, सहासष्ट हजाराचा गुटखा आणि चार लाख रुपयाचा टेम्पो असा आम्ही जप्त केलेला आहे. याच्यामध्ये अ, टेम्पोचा मालक आणि चालक समीर बाबासो मुलानी अ, यास अ, ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून अ, पुढील तपास करीत आहोत.